yawal शहरातील व्यास शिक्षण मंडळ संचलित JT Mahajan English and Semi English स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. येथे एक मुख्याध्यापक, एक प्राथमिक शिक्षक, एक कॉम्प्युटरचा शिक्षक आणि एक क्रीडा शिक्षक अशा चार जागा भरायच्या आहे. या जागेसाठी मुलाखती बुधवार दिनांक 3 जुलै रोजी JT Mahajan स्कूलमध्ये घेतल्या जाणार आहे. तेव्हा आवश्यक कागदोपत्रासह इच्छुकांनी तेथे हजर राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. yawal तालुक्यातील दहिगाव या गावातील आदर्श विद्यालयामध्ये शैक्षणिक वर्ष 2024-25 यासाठी वर्ग प्रतिनिधींची निवडणूकद्वारे निवड करण्यात आली. तब्बल 6 दिवस चाललेल्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये एकूण 11 तुकड्यांमधून 22 प्रतिनिधी निवडायचे होते. यासाठी 82 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. तर माघारीनंतर 22 जागेसाठी 64 जणांमध्ये लढत झाली. यात 630 विद्यार्थ्यांनी मतदानाचा हक्क बजावला आणि 29 जून रोजी मतदान होत या निवडणुकीचा निकाल मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 1 वाजता जाहीर करण्यात आला. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. दहिगाव तालुका yawal या गावात आदर्श विद्यालय आहे. या विद्यालयामध्ये सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी वर्ग प्रतिनिधींची लोकशाही पद्धतीने निवडणूक घेऊन निवड करण्यात आली. इयत्ता 6वी ते 10वीच्या 5 वर्गाच्या शाळेत 11 तुकड्या आहेत. प्रत्येक एका तुकडीमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी प्रतिनिधी असे एकूण 22 जणांची निवड करण्यात आली. या 22 जागेसाठी प्रारंभी 82 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. या 82 उमेदवारांपैकी 18 उमेदवारांनी दिनांक 27 जून रोजी माघारीच्या दिवशी माघार घेतली आणि लोकशाही पद्धतीने दिनांक 29 जून रोजी 630 विद्यार्थ्यांनी आपले मतदान या ठिकाणी केले आणि शाळेत या झालेल्या मतदानाची मतमोजणी मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी करण्यात आली आणि दुपारी निवड जाहीर करण्यात आली. यामध्ये इयत्ता 6वी अ मधून भुवन गाडीलोहार, मोहिनी रमेश पाटील, सहावी ब मधून चेतन गणेश पाटील, प्रणिती प्रभाकर सोनार, सातवी अ मधून मयूर भरत महाजन, मिताली राजू महाजन, सातवी ब मधून कृष्णा ज्ञानेश्वर महाजन, वैष्णवी प्रभाकर सोनार, तर आठवी अ मध्ये चुरशीची लढत बघायला मिळाली. यामध्ये दर्शन विनोद पाटील आणि रेहान सादिक patel दोघांना सारखे मतं मिळाले होते. तेव्हा ईश्वर चिठ्ठी टाकल्यानंतर रेहान सादिक patel हा विजयी झाला. तर याच वर्गातून जयश्री गणपत पाटील, तर आठवी ब मधून तेजस गणेश माळी, अर्चना कमलाकर पाटील, नववी अ मध्ये ओम नितीन माळी हा बिनविरोध निवडून आला, तर गायत्री छोटू पाटील ही विजयी झाली. नववी ब मधून इक्बाल उस्मान तडवी हा बिनविरोध झाला, तर साक्षी महाजन ही निवडून आली. नववी क मधून हितेश विठ्ठल महाजन, ज्ञानेश्वरी मच्छिंद्र महाजन हे विजयी झाले. तर इयत्ता दहावी अ मधून शरद भरत पाटील, निशा भालेराव आणि दहावी ब मधून वैभव किशोर महाजन आणि नैना भरत पाटील हे असे 22 उमेदवार विजयी झाले आहे. संपूर्ण निवडणुकीचे कामकाज संस्थेचे अध्यक्ष सुरेश देवराम पाटील, मुख्याध्यापक PB Patil, पर्यवेक्षक RP Salunke, शिक्षक MR Mahajan यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक अजय पाटील व शिक्षिका निशा पाटील यांनी पार पाडली. मोठ्या उत्साहात शाळेची ही निवडणूक संपन्न झाली.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल, जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग, जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं, जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जंपिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faijpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School Yawal, जहां हर विद्यार्थी है खास. एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए. Thank you.
हा, शिस्तीत मतदान करायचं आहे. दोन खुणा आहेत, फुल आणि कपबशी. नाही हो, एकदम ते पुढे जा. किती सांगू? जास्त वेळ नको घेऊ. चला.
JT Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते 10वीपर्यंत सेमी मीडियम, तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण, याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते.
यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal, सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.